PremX Horror Stories पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका.
तर मित्रांनो नमस्कार. आजची स्टोरी आपल्याला उस्मानाबादच्या एका सबस्क्रायबरने सांगितलेली आहे. तर चला उशीर न करता स्टोरीला सुरुवात करूया. तर उस्मानाबाद हे शहर तुम्ही ऐकलंच असेल नक्कीच, आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे तिथली जमीन त्या रात्री ओरडत होती, जणू की जमीन किंकाळी मारल्यासारखं असं वाटत होतं. हे अनुभव अनेकांना झाले, पण त्यांच्यातल्याच दोन मित्र अमोल आणि राहुल यांची सध्या आपण स्टोरी सांग म्हणजे सांगणार आहोत. तर असं झालं, ते दोघे क्लासमेट होते आणि शिक्षणासाठी लांब गेलेले, शहरामध्ये रूम करून राहत होते आणि मेसवर जेवायचं चालवत होते. पण जसंच दिवाळीच्या सुट्ट्या लागल्या, त्यांना त्यांच्या मावशीकडे जाण्याची म्हणजे की थोडीशी इच्छा झाली. अमोल म्हणाला, राहुल माझ्या मावशीकडे जाऊत आपण यावेळी. म्हणजे दोघे चांगले मित्र होते एकदम, म्हणून हो चल जाऊया, नेक्स्ट टाइम आपण माझ्या मावशीच्या घरी जाऊ असं राहुल म्हटला. मग अमोल म्हटला हो, पहिलं माझ्या मावशीच्या घरी. तर दोघे गेले. मग तिथे काय झालं, एक रात्र झाली जायला त्यांना आणि नऊच्या नंतर त्यांना थोडासा आवाज आला, म्हणजे जसे की जमिनीच्या खालून आवाज येत होता ते. पण ते शोधले, त्यांना वाटलं की कोण ओरडत आहे. ते दरवाजा उघडून इकडे इकडे बघत होते, पण अमोलने थोडंसं लक्ष केलं, पण पाहिलं की आवाज तर खालून येत आहे. अं, राहुल म्हणाला, तुझ्या घरामध्ये खाली कारावास आहे काय? अं, नाही ना. अं, चल आपण बघूया कान लावून. मग दोघांनी कान लावून पाहिलं, पण तिथे काही जोरात आवाज आला. अमोल असं म्हणून आरडलं. दोघांच्याही कपाळावरती घाम सुटला आणि एकमेकांना विचारू लागले, अरे हे आवाज जमिनीच्या खालून कसा येत आहे? मग दोघे बाहेर जाण्यासाठी दरवाजा उघडला, पण अमोलच्या मावशीने म्हटलं की अरे बाळांनो, तुम्ही बाहेर जाऊ नका, कारण की पंधरा दिवसांनी असंच आवाज येत आहेत बाहेरून. तर राहुल म्हणाला, कसे आवाज? तर मा- अमोलची मावशी त्याच्याकडे डोळे मोठे करून पाहिली आणि घरामध्ये जावा, काही पण विचारत जाऊ नका असं म्हटली. मग ते दोघे घाबरून घरामध्ये गेले आणि घरामध्ये गेल्याच्या नंतर सर्व झोपी गेले. रात्री साडे बारा वाजल्याच्या नंतर राहुलची झोप उघडली आणि अमोलची देखील, कारण की त्यांना कोणीतरी हाक मारत होतं. दोघांनी ठरवलं आपण जाऊन बघूया, मावशी आपल्यासोबत, म्हणजे मावशीने संपूर्ण गोष्ट आपल्याला का सांगितली नाही. मग अमोल आणि राहुल निघाले, घराच्या बाहेर गेले. घराच्या बाहेर एक विहीर होती जुनी, त्या विहिरीमधून तो आवाज येत होता आणि टॉर्च हातात घेऊन दोघे त्या विहिरीकडे गेले. मात्र राहुल घाबरत होता, पण अमोलने त्या विहिरीमध्ये टॉर्च थोडीशी लावली. जसाच प्रकाश त्या विहिरीत पडला, मधून आवाज आला, मध्ये पाहू नका. हा आवाज ऐकताच दोघे देखील सुन्न. आणि राहुल तर आधीच भीत होता. राहुल थोडासा मागे सरकला. अमोल तिकडे नको जाऊ असं त्याने ओरडलं, पण अमोल थोडासा जिद्दी होता आणि निडर होता. त्याच्यामुळे तो, अरे काही नाही रे, एकदा पाहू तरी कोण आहे मध्ये. घेतली टॉर्च, पाहिला आत, पाहिला तर काय, त्याने टॉर्च तिथेच सोडून दिली आणि तिथेच बेहोश पडला. मग राहुल ओरडत मावशीला बोलवायला गेला, मावशी मावशी, राहुल तिथे बेहोश पडलाय. मग मावशी त्याला भांडत गेली इतकं की तुम्हाला तुमची काय गरज होती तिथे जायची, मी तुम्हाला म्हटलं होतं ना घराच्या बाहेर निघू नका, असं अशा प्रकारे भांडत होती. आणि अं, त्यांनी अमोलला उचलून घरामध्ये नेलं. सर्व काही घरचे जागी झाले. जागी झाल्यानंतर जेव्हा पहाट झाली, पहाटे अमोलला होश आला. मग हे ही घटना प्रत्येकांसोबत घडत होती त्या गावामध्ये, पण अमोल आणि राहुल हे नवीन होते. पण त्यांनी आज मावशीला विचारलं, मावशी रात्रचं ते काय होतं? राहुलने म्हटलं. पण अमोलने त्या विहिरीमध्ये वाकून बघितल्यापासून अमोल चुपचापच होता. अमोल खूप बदलला होता आणि राहुलला समजत नव्हतं आता काय करावं. त्या रात्रीपासून अमोल एकदम सुन्न झाला आणि मावशीने देखील सांगितलं की हे तुम्हाला सांगण्याची गोष्ट नाही, तिथे काहीतरी घडलं होतं, फक्त तुम्ही एवढं लक्षात ठेवा, हे असं त्या मावशीने सांगितलं. पण तिथे काय घडलं होतं आणि ते रात्री आवाज कशाचे येतात, ती कोणाला तरी हाक मारते, म्हणजे की त्यांच्याच अमोल तिच्याच परिवारातला होता, अमोलला का हाक मारत होती ती, आणि त्या विहिरीचं आणि अमोलचा काय संबंध आहे, हे फक्त राहुल त्या अमोलच्या मावशीलाच माहित होतं. पण मावशीने मात्र सांगितलं नाही. आणि एवढं होताच अमोल थोडासा एक महिन्यानंतर बरा झाला, पण अमोलने चुकीने सुद्धा मावशीच्या गावाकडे गेला नाही. तर मित्रांनो, आजची स्टोरी आपण इथेच संपवू. इतकी स्टोरी सांगितली होती. आणि जर तुमच्यापाशी देखील अशी स्टोरी असेल तर मला माझ्या युट्यूबच्या चॅनलच्या बायोमध्ये इंस्टाग्रामची लिंक आहे, मला तुम्ही डी एम मध्ये सेंड करू शकता. आणि स्टोरी आवडली असेल तर स्टोरीला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. भेटूया नेक्स्ट स्टोरीमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.
PremX Horror Stories पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका.